येत्या 10 तारखेला वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल यांचे 20 वर्षानंतर पुन्हा उद्घाटनाचा वाडियाच्या संचालक मंडळाने घातलेला घाट असताना खुद्द अध्यक्ष प्रभाकर करंदीकर यांनीच राजीनामा दिला आहे. वाडिया हॉस्पिटलमध्ये पूर्वी अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर संदीप आडके यांनी वाडिया हॉस्पिटलमधील भ्रष्टाचार धर्मादाय आयुक्त यांच्याकडे 10 मार्च 2025 रोजी तक्रार देऊन बाहेर काढला. प्रभाकर करंदीकर हे 2006 सालापासून वाडिया हॉस्पिटलचे प्रेसिडेंट म्हणून ट्रस्टमध्ये आले. त्यावेळेस ते सनदी अधिकारी असल्याने सरकारी नोकरीत होते, परंतु त्यांनी ट्रस्टमध्ये येताना सरकारकडून कोणतीही रीतसर परवानगी घेतली नाही. तसेच वाडिया हॉस्पिटल ट्रस्टचे प्रेसिडेंट हे उच्चशिक्षित डॉक्टरच असावे लागतात. हे सर्व नियम डावलून आपले राजकीय वजन वापरून करंदीकर हे वाडिया हॉस्पिटलशी कोणताही संबंध नसताना केवळ वैयक्तिक फायद्यासाठी हॉस्पिटलमध्ये घुसले होते. पुढे त्यांच्या अकार्यक्षम कारभारामुळे आणि प्रशासनातील भ्रष्टाचार आणि गैरकारभारामुळे त्यांचे तत्कालीन सचिव RR Rathi यांच्यासोबत अनेक वर्षे भांडणामध्ये गेली. 2006 सालापासून हॉस्पिटलचे अपरिमित नुकसान होऊन काही दिवसातच सोलापुरातीलच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील अतिशय प्रतिष्ठित असे हे हॉस्पिटल बंद पडले. त्यानंतर धर्मादाय आयुक्त सोलापूर यांनी चौकशी करून त्याच्या सर्वच ट्रस्टी आणि संचालक मंडळाला हॉस्पिटलच्या नुकसानाबाबत जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत 16 मे 2014 रोजी जॉईंट चॅरिटी कमिशनर यांच्याकडे पत्र पाठवले होते. परंतु करंदीकर यांनी वारंवार धर्मादाय आयुक्त कार्यालयाची फसवणूक करून बोगस चेंज रिपोर्ट दाखल करून आपल्या मर्जीतील लोकांना वाडिया हॉस्पिटलमध्ये ट्रस्टमध्ये दाखल करून घेतले. हॉस्पिटलमध्ये 2006 सालापासून कर्मचाऱ्यांना आणि तेथील डॉक्टरांना पगार न दिल्यामुळे आणि गैरकारभारामुळे हॉस्पिटल डबघाईला आले असताना त्यांनी कधीही हॉस्पिटलमध्ये लक्ष घातले नाही. तसेच देणगीतून खरेदी केलेली हॉस्पिटलची कोट्यवधी रुपयांची यंत्रसामुग्री मागील वर्षी अक्षरशः भंगारमध्ये 5 लाखाला विकली आणि करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला. बंद हॉस्पिटलमध्ये दरवर्षी लाखो रुपयांच्या देणग्या, सरकारी अनुदान लाटले. शासनाची आणि देणगीदारांची घोर फसवणूक केली. दुसरीकडे 2006 सालापासून येथील डॉक्टरांचे, कर्मचाऱ्यांची देणी दिलेली नाहीत. या सर्व गैरकारभाराची तक्रार डॉक्टर संदीप आडके यांनी धर्मादाय उपायुक्त प्रवीण कुंभोजकर, जिल्हाधिकारी व धर्मादाय रुग्णालय जिल्हास्तरीय समितीमधील तज्ज्ञ डॉक्टर संतोष आडके यांच्याकडे केली. त्यांच्या सुनावणीसुद्धा करंदीकर उपस्थित राहिले नाहीत. त्यानंतर 1 जुलै 2025 रोजी धर्मादाय उपायुक्तांकडे हॉस्पिटलच्या गैरकारभाराबाबत प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी डॉक्टर आडके यांनी अर्ज केला. हा सर्व भ्रष्टाचार आणि चालू हॉस्पिटल बंद पाडण्यास जबाबदार असणाऱ्या प्रभाकर करंदीकर यांनी हे प्रकरण भलतेच अंगलट आल्यामुळे चक्क आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. याबाबत खुद्द संचालक मंडळातील अनेक सदस्यांनी डॉक्टर संदीप आडके यांना सांगितले आहे. त्यामुळे वाडिया हॉस्पिटल उद्घाटनाआधीच या भ्रष्टाचारामुळे फार मोठा चर्चेचा विषय बनले आहे व पुढे या प्रकरणाची फौजदारी तक्रार करणार असल्याचे डॉक्टर संदीप आडके यांनी सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.